नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण चर्चा करणार आहोत की बेमोसमी पावसामध्ये अद्रक लागवड करावी की नाही. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, लागवड करायला काहीच हरकत नाही, पण त्यामागे थोड्याशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण एका लक्षात घेतल्या पाहिजे. कारण की पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झाला, काही ठिकाणी कमी प्रमाणात आहे, काही ठिकाणी चांगली ओल झालेली आहे, काही ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस आहे, तिथं ओल कमी आहे. पण जर कधी आपल्याकडे पाऊस जर चांगला झाला असेल आणि आपल्या विहिरीमध्ये थोडंफार पाणी जर असेल, विहिरीला, बोरला, शेततळ्यामध्ये आपल्याला नंतर देण्यासाठी जर कमी आपल्याला लागवड झाल्याच्या नंतर एक 2-3 दिवसाच्या नंतर आपल्याला एक 3-4 घंटे पाणी देता येईल अशी जर व्यवस्था असेल तर निश्चितच शेतकरी मित्रांनो अद्रक लागवड करायला काहीच हरकत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहेत आणि त्यांनी पावसाच्या भरोश्यावर अद्रक जर शक्यतो नाही लागवड केली तर चांगलं. कारण कसं आहे, जर आपण कधी कमी पाणी असताना जर कधी लागवड केली तर मग आपल्याला त्याचे पुढं परिणामाला पण आपल्याला परिणामाला पण त्याच्या आपल्याला सामोरे जावं लागतं. कारण काय होतं, जर कमी पाणी जर असेल तर नंतर अद्रकची जी उतार जो व्हायला पाहिजे तो तशा प्रकारे होत नाही, अद्रक पातळ होते आणि कोंब छोटे छोटे येत असतात. मग त्याच्यामध्ये जसं पाहिजे नंतर तसं आपल्याला उत्पन्न भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही. त्याच्यामुळं शक्यतो आपण जर कमी पाणी असेल तर अद्रक न लावलेली चांगली. कारण की आपल्याकडं मराठवाड्यामध्ये असेल जसं कन्नड, खुलताबाद, वैजापूर, फुलंब्री, तुमचं गंगापूर असेल, जालन्याचे काही भाग असेल, सिल्लोड झालं, भोकरदन झालं, जाफराबाद झालं, हे जे भाग आहेत काही कन्नड जर सोडला तर थोडंसं जिथं जिथं पाण्याचा भाग जो आहे हा जर सोडला तर जवळपास आपल्याकडे 90% ज्या लागवडी असतात ह्या पावसाच्या पाण्यावरतीच असतात. ज्यावेळेस मिरुग नक्षत्राचा जो पाऊस आपल्याकडे येत असतो त्याच वेळेस आपण शक्यतो लागवडी करत असतो. पण आता काय ह्या बेमोसमी पावसामुळे आपल्याकडं बऱ्यापैकी पाणी पडला, काही शेतकऱ्यांना पाणी उतरलं, त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कॉल येत आहे की सर आम्ही आता लागवड करावी का, आणि केली तर आमची तर अजून तयारी पण नाही, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अजून बेड पण काढलेले नाही, तर मग कशी करता येईल बुवा, याच्यासाठी हे होतं. आता हा जो मोसम आहे तर आपण बघितलं की सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रामधल्या ज्या अद्रकच्या लागवड आहेत तर ह्या जवळपास संपलेल्या आहेत, त्यांच्या 100% लागवडी जवळपास त्यांच्या झालेल्या आहे. कारण त्यांच्या लागवडी जवळपास 1 मे पासूनच त्यांच्या लागवडीला सुरुवात होती. पण आपण जवळपास त्यांच्या यावर्षी त्यांच्या पाठोपाठच राहील असं, कारण की जर अजून एखादा पाऊस जर वाहतून आपल्याला जर कधी झाला चांगल्यापैकी तर आपल्या पण लागवडी इकडं बऱ्याचशा ठिकाणी लागवडी चालू झालेल्या आहेत. इकडं वैजापूर साईडला असेल, कन्नडमध्ये बऱ्याचशे गावं जे आहेत जिथं जिथं पाणी वाहिलं तिथं तिथं शेतकऱ्यांनी लागवड चालू केली. तर आपला मुद्दा असा आहे की बरेचसे शेतकरी जे आहेत म्हणजे 80 ते 90% शेतकऱ्यांच्या अजून जी अद्रकी लागवडीसाठी जी पूर्वतयारी असते तर ही तयारी नाही आहे, म्हणजे बेडच काढलेलं नाही शेतकऱ्यांनी. तर मग अशा वेळेस लागवड करावी का? तर शेतकरी मित्रांनो, मी आता तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच काही फोटोज होते आणि काही जे होते तर हे फोटो याच्यासाठी मी सुरुवातीला टाकले होते की हे जे फोटो बघितले तुम्ही, जे अद्रक बघितली, तर ह्या शेतकऱ्यांनी बिगर बेड काढता मागच्या वर्षी गेल्या 2 वर्षापासून हे शेतकरी नाही का बिगर बेड काढता अद्रक लावताय, म्हणजे डायरेक्ट प्लेन जमिनीवरतीच अद्रक लावता आणि मग त्याच्यानंतर थोडी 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 प्रत्येक वेळेस मातीची भर देता. म्हणजे त्याचा फायदा एक असा झाला त्यांना की त्यांना जी मातीची भर आहे ही जेवढी जास्त मातीची भर दिली ना आपण तेवढी कंदाची उंची वाढते आणि कंद चांगला पोचतो, पसरतो, त्याच्यामुळं माती भरपूर प्रमाणामध्ये लागते. तर आपल्याला बिगर बेड काढता अद्रक लागवड करायला काहीच अडचण नाही आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की आपल्याकडून पाणी तुंबणार नाही त्या शेतामध्ये, याची आपण थोडंसं काळजी घ्यायची. आणि जर बेड काढायचीच असेल तर जी हलकी भुरमाट जमीन जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बेड काढायला काहीच अडचण नाही येणार आणि तिथे काढू पण शकता. आणि न काढता जरी लावली तुम्ही तर चांगलीच. पण काय होतं, जर आपण बेड काढायचा जर प्रयत्न केला तर विनाकारण काय होईल, जमिनीमध्ये तुडवा होईल, जे आपण म्हणतो की खूप आता ओली जमीन आहे त्याच्यामध्ये काय होईल, चिपाडा निघतील आणि मग त्याच्यामुळं नंतर आपल्याला अद्रक कंद पोचण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण की ती जमिनीमध्ये ताटपणा येईल, मऊपणा राहणार नाही, त्याच्यामुळं मुळी जी आपल्याला नंतर पाहिजे तशी त्या पद्धतीने आपल्याला नाही का डेव्हलप होणार नाही. त्याच्यामुळं शक्यतो जर आपण अशाच पद्धतीने जर लागवड केली सध्या तर योग्य राहील. मग अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही अजून शेणखताचा वापर केलेला नाही, तर शेणखत कशा पद्धतीने वापरता येईल? जर आपल्याकडं शेणखत जर चांगलं कुजलेलं असेल तर निश्चितच लागवडीच्या आधी थोडंसं टाकायला आपल्याला काहीच अडचण नाही. किंवा मग बेसल डोस आणि ते जे दोन्ही जर एकत्र करून जरी आपण वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता बेसल डोसमध्ये आपल्याला जर काय काय वापरायचं आहे, बेसल डोसमध्ये आपण निंबोळी वापरू शकतो, त्याच्यानंतर मायक्रोन्यूटनची जी किट असेल तर मायक्रोन्यूटनची किट वापरू शकतो. आणखी आपण जे फर्टेरा असेल, थायमिट असेल किंवा फ्युरी असेल तर हे पण आपण वापरलं तरी चालते. त्याच्यामधले NPK दाणेदार जे असेल आपला 20-20-0-13 DAP असेल किंवा 10-26-26 पोटॅश पण वापरतात कोणी, पांढरं पोटॅश, तर हे एकरी एक बॅगच्या हिशोबानं आपण घेतलं तर काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला मायक्रोन्यूटनची जी किट आहेत, जर किट वापरायची असेल किंवा तुम्ही सेपरेट पण घेऊ शकता, तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार नाही का ते तुम्ही डिसाईड करायचं आहे. तुमच्या जमिनीमध्ये जर समजा चुनखडचं प्रमाण जर जास्त असेल तर मग अशा ठिकाणी तुम्ही फेरसचा आणि झिंकचा वापर थोडासा जास्त प्रमाणात जर घेतला तर निश्चितच चांगला राहील. शक्यतो तिथं जर तुम्ही तुमच्या पद्धतीनं जर बेसल डोसची जर चॉईस जर केली, निवड जर केली तर अतिउत्तम राहील. कारण की तिथं तुम्हाला किटमध्ये कसं असतं, एक ठराविक पद्धतीनं म्हणजे त्याच्यामध्ये ठरलेलं असतं, समजा झिंक असेल, फेरस असेल, एक 5-10 किलोपर्यंतची मात्रा असते, पण तिथं तुम्ही जास्त प्रमाणात नाही वापरू शकत, कारण की ते पूर्ण किटच येत असतं. मग त्याच्यासाठी जर तुम्ही सुट्टे 10-10 किलोचे जर घेतलं तर तिथं नक्कीच तुम्हाला फेरस आणि झिंक हे जास्त प्रमाणात वापरता येईल. आणि बेसल डोस घेताना शक्यतो जर चांगलं कंपनीचं जे तुम्ही आधी याच्या आधी वापरलेलं आहे आणि तुम्हाला ज्याचे रिझल्ट आहे ते जर वापरलं तर अतिउत्तम राहील. तुम्हाला ज्या कंपनीचं वापरायचं ते वापरा, पण ज्याचे तुम्ही रिझल्ट घेतलेले आधी ते जर वापरलं तर चांगलं राहील. आणि शेतकरी मित्रांनो, पुढचं जे आहेत बेणे प्रक्रिया. आता बेणे प्रक्रिया करताना मग आपण काय करतात, बरेचसे शेतकरी काय करतात, लागवडीच्या आधी जे खांड वगैरे करून ठेवलेलं असतात त्यावेळेसच बेणे प्रक्रिया करून ठेवतात, किंवा काही ज्या दिवशी लागवड करायची त्या दिवशी बेणे प्रक्रिया करत असतात. तर बेणे प्रक्रियामध्ये तुम्ही औषधी वापरताना कोणी बायोस्टीन वापरतात, कोणी साफ पावडर वापरतात, त्याच्यामध्ये क्लोरो वापरतात, कोणी गावचे वापरतात. आता सध्या काय रेडीमेड बरंचसं मार्केटमध्ये नाही का, रेडीमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचं येत आहे.
त्याच्यामध्ये एक PCT म्हणून 440 जे 410 येतं, त्याच्यामध्ये जवळपास 2-3 कंटेंट्स असतात, ते एकत्रितमध्ये असतात, त्याच्यामुळे आपल्याला दुसरं काही कॉम्बिनेशन घ्यायची आवश्यकता पडत नाही. अजून एक वार्डन एक्स्ट्रॅक्ट म्हणून येतं, त्याच्यामध्ये पण 3 प्रकारचे 3 अलग अलग मॉलिक्युल आहेत, ते जर वापरलं आपण तर मग तरी पण आपल्याला बेणे प्रक्रियेसाठी नाही का कुठलीच आवश्यकता राहत नाही. शेतकरी मित्रांनो, फक्त बेणे बुडवताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपण ज्यावेळेस नाही का जे बुरशीनाशक जे बीज प्रक्रियेसाठी जे लिक्विड वापरतो औषध, तर याचं पाणी जे करताना हे शक्यतो थोड्या प्रमाणातच करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेवढं बेणं बुडवता येईल एक दिवसासाठी जेवढं लागणार आहे तितकंच घ्या आणि तेवढंच वाढत वाढत चला. काय होतं आपल्याकडं ज्यावेळेस लागवड चालू असते, आता काही शेतकऱ्यांचे क्षेत्र जास्त प्रमाणात असतात, 2 एकर 3 एकर किंवा 1 एकर असेल तर, पण शेतकऱ्यांचं काही शेतकरी घरच्या घरी लागवड करत असतात, मग कदाचित त्यांना 1 एकर लावण्यासाठी 2-3 दिवस पण जाऊ शकतात. मग काय होतं, आपण बेणे प्रक्रियेसाठी नाही का ते जे बेणं आपण टपामध्ये किंवा पातेल्यामध्ये जे मोठा याच्यामध्ये बुरशीनाशक कालवलेलं असतं आणि त्याच्यात काय होतं माहिती आहे का, अचानक लागवड चालू असताना पाऊस येऊन जातो, मग आपण काय करतो ते पाणी तसंच ठेवतो. पर ते पाणी ठेवल्यामुळं काय होतं माहिती आहे का, नंतर दुसऱ्या दिवशी आपण ते बेणं त्या बुरशीनाशकमध्ये नाही का आपण बुडवतो आणि लागवड करतो. तर बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहे शेतकरी मित्रांनो का ज्या शेतकऱ्यांनी नाही का दुसऱ्या दिवशी त्या बुरशीनाशकमध्ये बेणं बुडवून लावलंय त्यांच्या अद्रकींचा उतारच झालेला नाही. म्हणजे ते खांड जर बघितलं तुम्ही तर चांगलं ना चांगलंच आहे, पण त्याच्यावरती काय प्रक्रिया होते माहीत नाही, पण त्या अद्रकला नंतर कोंबच येत नाही आणि आले बी तर ते जमिनीतल्या जमिनीतच असतात, वर येतच नाही. तर अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. तर त्याच्यामुळं ह्या गोष्टीची जर काळजी घेता आली तर घ्या. आणि लागण करताना शक्यतो सरी जी आहेत, जर तुम्ही खाली सपाट पद्धतीत जर लागवड करत असाल तर सरी खोल पाडा चांगल्या प्रकारे. नंतर नाही का ज्यावेळेस लागवड झाल्याच्या नंतर आपण जे पावडीनं दत्ताळीनं जे माती ओढतो तर ही चांगली माती लावा, जेणेकरून कंद उघडा राहणार नाही. काय होतं, कंद ज्यावेळेस जर उघडा राहिला तर नंतर मग त्याला काय होते, उष्णता मिळते थोडीशी, त्याला उष्णता लागते, हीट भेटते आणि नंतर त्याचं जो उगवण शक्ती आहे त्याचे कोंब पण छोटे छोटे येत असतात आणि पूर्ण उतार होत नाही. मग काय होतं, उतार थोडासा अपडाऊनमध्ये पातळ होत असते. तर त्याच्यामुळं मातीची भर शक्यतो आपण चांगल्या प्रकारे लावली तर बरं होईल. आणि पुढं अजून वेळोवेळी पण आपण तो व्हिडिओ बनवणारच, पण तरी पण सांगतो की पुढची माती पण उतार झाल्याच्या नंतर थोडी लवकरच माती लावा, कारण की आपले सपाट वाफ्यावरती असल्यामुळं आपल्याला थोडं माती जास्त प्रमाणात लावायची आवश्यकता आहे. कारण की नंतर आपले कोण बेड खोल जे आहेत, सरी बेड नाही का पडली पाहिजे. तर चला शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाकीच्या मित्रांना पण नाही का शेअर करा आणि कमेंटमध्ये अजून जर काही तुमच्याकडे आयडिया असेल तर आम्हाला नक्कीच नाही का तुम्ही कमेंटमध्ये सांगा की याच्या व्यतिरिक्त जर काही आयडिया असेल तुमच्याकडे लागवडीच्या तर नक्कीच कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.